नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
मी बाळासाहेब हळदणकर, नगरसेवक, चंदगड. नमस्कार. आमचे मित्र संतोष सुतार, सी एल माझा न्यूजचे संपादक, आज त्यांना चौथ्या वर्धापन दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा मी देतो. चंदगड तालुक्यामध्ये, चंदगड जिल्ह्यामध्ये, अ, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये घरोघरी जाऊन बातम्या पोचवण्याचं त्यांनी काम चांगल्या पद्धतीने केलं. आज लोकांना अडअडचणीसुद्धा येत असत्यावेळी त्यांनी स्वतः तिथं जाऊन त्यांना मदत करण्याचं काम केलं आणि त्यांच्या चांगल्या कामाची पोचपावती मिळणे गरजेचे आहे. त्याच्यासाठी आमचे मित्र संतोष सुतार यांना चौथ्या वर्धापन दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आम्ही देत आहे.